Pimpri Chinchwad शहर हे फार काळ राहिलं नाही, ते आता डायरेक्ट मेट्रोमध्ये झालं. उदाहरणच छोटं घ्यायचं म्हटलं तर पूर्वी सात मजली इमारती आपल्याकडे व्हायच्या, सात मजल्याच्या डायरेक्ट चाळीस मजल्यावर गेल्या. मग हे जे शहरीकरण वाढलेलं आहे ह्याच्यामधनं सगळ्या लोकांना सवयी चांगल्या लागाव्यात म्हणून ह्या सगळा हा शासनाचा आणि प्रशासनाचा एक आपली अवस्था काय झाली, शहराच्या मध्ये शहरी नागरिकांच्या अवस्थेमध्ये आपण फार काळ राहिलो नाही.
ह्या सवयी कुठल्या आहेत?
जर पुन्हा महानगरपालिकेचं पाहिलं तर म्हणजे ते जवळपास तीस चाळीस पन्नास वर्ष शहर पुणे शहर म्हणून ओळखलं जायचं आणि ते आता मेट्रो शहरामध्ये त्यांचं रूपांतर झालं. निश्चितच त्याच्यात कॅरेजवे जरी कमी होत असला तरी दुसऱ्या बाजूने आपण सायकलवाल्यांना म्हणजे सायकलिस्टला नाही त्यांना एक मोकळा रस्ता करून दिलाय. आज जर तुम्ही जर औंध रावेत बी आर टी रोड पाहिला तर तो अर्बन सिटी डेव्हलपमेंटनुसार केलाय. तर संध्याकाळचं तुम्ही जर पाहिला
आता सुद्धा पदपथ हे पादचाऱ्यांसाठीच होते, पण तुम्हाला वाटतंय का शहरात?
चांगल्या सवयी लावण्यासाठी आपण ते अर्बन स्ट्रीट उभारतोय, परंतु या चांगल्या सवयी लावण्यासाठी भ्रष्टाचार झाला तर तुम्ही सहन करणार आहात का?
नाही, नक्की नक्कीच नाही.
कारण अमित गोरखेंनी काल याच अर्बन स्ट्रीटवरती आरोप केलेले आहेत. मग चांगल्या सवयी लावण्यासाठी हा भ्रष्टाचाराचा आपण पायंडा पाडतोय का?
नाही नाही तुम्ही दोन्ही गोष्टी एकत्र करताय. चांगल्या सवयी आणि भ्रष्टाचार हे दोन्ही वेगळे वेगळे आहेत. मी तुम्हाला मगाशी पण म्हटलं की जिथं कुठं दर्जाहीन काम होत असेल तिथे आम्ही आवाज नक्कीच उठवू. त्याच्यामुळे हे दोन्ही विषय वेगळे आहेत.
महापालिकेसमोरचं महापालिकेसमोरचं उदाहरण आहे. तुम्ही सगळेजण महापालिकेत वेळोवेळी येता, आयुक्तांना आयुक्तांसमेत मिटिंगा घेता.
देणार देणार माईक देणार,
आता एक दिसतंय आपल्याला की तुम्ही शहरामध्ये जसे तुमचे भाजपचे आमदार वाढतायत, प्रत्येकजण आपलं काहीतरी वजन निर्माण करण्यासाठी म्हणा किंवा आपलं काम मांडण्यासाठी एक चांगली स्पर्धा तुमच्यामध्ये चाललेली आहे.
देणार देणार.
पण तुम्ही जे सांगताय तर औंध औंध बी आर टी रोडचं जे उदाहरण सांगितलं तुम्ही आता, पण ती तुलना पुणे मुंबई महामार्गावरती होऊ शकणार नाही, कारण तिथेच आपण ग्रेड सेपरेटर प्रकल्प केलाय, तिथेच मेट्रो धावतीये आणि इकडे हिंजवडीचे मेट्रोचे जेवढे खांब आहेत ना त्याच्या दहापट मोठे खांब आपल्या पुणे मुंबई महामार्गावरती आहे.
हो हो देणार, मी एकटाच नाही विचारणार, सगळे विचारतात.
तुम्ही पुढारी ऑफिसच्या तिथे बघा, महापालिकेच्या पलीकडच्या साईडला बघा, फुटपाथ चार चार लोक आडवे झोपतील एवढे झाले आणि सर्व्हिस रस्त्याने लोक बिचकत बिचकत जात आहेत. तर ही चुकीची कामं जी झालेली आहेत ह्याच्या संदर्भात काय करणार आहात तुम्ही, भाजप शहराध्यक्ष म्हणून पण सांगा.
नाही, चुकीची कामं नाही आहे. जिथे कुठे ह्या डिझाईन रिडिझाईन करायची गरज आहे ना, जिथं मी मगाशी तुम्हाला म्हटलं की जिथं काही टेक्निकल एरर्स असतील किंवा ज्या ठिकाणी समजा असे तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे फॅनिंग जास्त मोठे झालेले आहेत, म्हणजे टर्निंगला पहा, टर्निंगला गरज नसताना मोठे झाले असतील किंवा फुटपाथची जिथे आवश्यकता जास्त नाहीये, गरज नाहीये तिथेही मोठे झालेले असतील, तर अशा ठिकाणी निश्चितच कमी करून तिथे कॅरेजवे कसा वाढवता येईल, म्हणजे लोकांना गाड्या आणि कार जायला जास्त कॅरेजवे कसा राहील याचाही आम्ही प्रयत्न करणार.
आयुक्तांना याच्या संदर्भात आम्ही विचारलं होतं महापालिकेच्या बजेटच्या वेळेला, तर आयुक्तांचं म्हणणं असं आहे की रस्ते मोठे झाल्यामुळे अपघात कमी होतील असं तुम्हाला वाटतं का?
एकीकडे आपण समृद्धी महामार्ग करतोय, एक्सप्रेस हायवे करतोय.
म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की रस्ते अरुंद असल्यामुळे लोक जास्ती चांगली वाहनं चालवतात, असं त्यांचा म्हणण्याचं सार आहे की मोठं करताच कामा नये.
नाही, असं मो नाही, सार त्यांचा आहे किंवा काय त्याच्यापेक्षा टेक्निकली काय महत्वाचं ते पाहावं लागेल. रस्ते छोटे आणि मोठे याच्यावरून अपघात नाही. आता जरी छोटा रस्ता असेल आणि मी स्पीड लिमिट ठेवलंच नाही तर अपघात होणारच आहे. त्याच्यामुळे टेक्निकली जिथं जशी लोकसंख्या वाढली आहे, प्रवासी संख्या वाढली आहे, रहदारी वाढली आहे, त्या त्याप्रमाणे निश्चितच त्या त्या ठिकाणी जिथं जिथं करेक्शन करायचं आहे, जिथं आपल्याला कमी जास्त करायचं आहे, तिथे निश्चितच आम्ही महापालिका आयुक्तांना आम्ही निवेदन देऊ आणि ते करून घेऊ.
भाऊ माझे.
सवयी लागण्यासाठी हे सगळे जे काही अर्बन स्ट्रीट आहे ते आता लोकांना सवयी चांगल्या नाही आहेत का शहरात?
नाही नाही, सवयी चांगल्याच आहे सगळ्यांना. हे का न सवयी चांगल्या नाही किंवा असं नसतं. आपण जर पाहिलं की वाढतं शहरीकरण आणि जेव्हा माणूस म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन मधनं जातो, आपण स्वतःचं वैयक्तिक पाहणं, आपण जेव्हा तारुण्य अवस्थेतून वृद्धापकाळाकडे जात असतानाही आपल्याला सवयी बदलाव्या लागतात. आपण त्याच सवयीमध्येच राहून चालत नाही ना. किंवा आपण किशोर अवस्थेतून तारुण्य अवस्थेत येत असताना आपल्यालाही काहीतरी सवयी लावायला.
आता कशा सवयी आहेत?
आणि आत्ता सवयी ते सांगतो तुम्हाला, पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे असं शहर आहे, जगातील एकमेव शहर असं आहे की ते एक तर फास्टेस्ट ग्रोईंग आहेच आहे.
आता आता सवयी कशा आहेत शहरात?
प्लस आपण जर पाहिलं तर प्रत्येक शहराचा हा टप्पा असतो की पहिलं म्हणजे तुम्ही आज पाहिलं तर खेड असतं, खेडानंतर शहर होतं, शहरानंतर मेट्रो होतं. आपली अवस्था काय झाली, शहराच्या मध्ये शहरी नागरिकांच्या अवस्थेमध्ये आपण फार काळ राहिलो नाही. जर पुन्हा महानगरपालिकेचं पाहिलं तर म्हणजे ते जवळपास तीस चाळीस पन्नास वर्ष शहर पुणे शहर म्हणून ओळखलं जायचं आणि ते आता मेट्रो शहरामध्ये त्यांचं रूपांतर झालं. तसं पिंपरी चिंचवडचं झालं का? पिंपरी चिंचवड शहर हे फार काळ राहिलं नाही, ते आता डायरेक्ट मेट्रोमध्ये झालं. उदाहरण छोटं घ्यायचं म्हटलं तर पूर्वी सात मजली इमारती आपल्याकडे व्हायच्या, सात मजल्याच्या डायरेक्ट चाळीस मजल्यावर गेल्या. मग हे जे शहरीकरण वाढलेलं आहे ह्याच्यामधनं सगळ्या लोकांना सवयी चांगल्या लागाव्यात म्हणून ह्या सगळा हा शासनाचा आणि प्रशासनाचा एक
आता सवयी कुठल्या आहेत? आता त्या सवयी लागाव्यात तुम्हाला, तर त्या कुठल्या चांगल्या सवयी लागाव्यात?
नाही. आत्ता सवयी चांगल्याच आहेत ना, सवयी आत्ता चांगल्याच आहे, आत्ता चांगल्या सवयी आहेत. लोक आत्ता जे काही ट्रॅफिकचं नियम पाळतात, ट्रॅफिकचे नियम पाळत असताना पदाचार्यांना पण आपल्याला चांगली सोय देता यावी आणि नियम
पाळतात नियम.
तो त्याला
पाळतात ना,
त्याला धरूनच एक प्रश्न आहे की वाहतूक नियोजन वाटत.
नाही निश्चितच नाही. आणि ज्या काही तुम्ही आता टेक्निकल आता इश्यू मांडलेले आहेत, असे कुठं काही जर काही लूपहोल्स असतील निश्चितच हे पहा की चुकतो कोण, काम करणारा चुकत असतो.
जो काम करतो ना तो चुकत असतो आणि ह्या चुका निश्चितच ह्या वाढती शहरीकरण, वाढती लोकसंख्या, वाढते मागणी यानुसार निश्चितच ज्या ज्या काही अडचणी येत असतील किंवा टेक्निकल एरर असतील त्या या पुढील काळामध्ये ते आपण निश्चितच त्याच्यावर तोडगा काढू.